नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण काय बघणार आहोत, तर टी ई टीची जी एक्झाम आहे ती खूप जवळ आलेली आहे, आठवडा राहिलेला आहे. त्यामध्ये अभ्यासाचं नियोजन आहे ते कशा प्रकारे केलं पाहिजे, ठीक आहे. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच काही जे अपडेटेड व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर मग आपण बघूया. आपल्याकडे एम एच महाराष्ट्र सेट एक्झामच्या नवीन बॅचेस आपण चालू केलेल्या आहेत. त्या बॅचेसमध्ये बघा तुम्हाला काय काय बॅच फीचर्स अवेलेबल होणार आहेत. तर जुन्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण केलं जाणार आहे, सर्व विषयांचं रेकॉर्डेड लेक्चर्स तुम्हाला पाहायला मिळतील, टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स ज्या आहेत त्या तुम्हाला मोफत स्वरूपात पी डी एफ फॉर्ममध्ये सुद्धा दिल्या जातील. व्हिडिओ डाउनलोड करण्याचा ॲक्सेसही तुमच्याकडे असणार आहे. डिजिटल बोर्डवर तुमचे लाईव्ह क्लासेस घेतले जातील. लेक्चर अनलिमिटेड वेळा तुम्ही पाहू शकणार आहात. म्हणजे जर लाईव्ह लेक्चर बघणं पॉसिबल नाही झालं तर तेच लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा कधीही आणि कितीही बघू शकता. ठीक आहे. जर तुम्हाला या बॅचेस जॉईन करायच्या असतील आणि यामध्ये विशेष म्हणजे बघा पेपर दोन ची परिपूर्ण तयारी आपल्या या बॅचमध्ये करून घेतली जाणार आहे. त्याचबरोबर आता ही जी टी ई टी एक्झाम होणार आहे त्याच्या आपण रिव्हिजन बॅचेस चालू केलेल्या आहेत, बालमानसशास्त्र या विषयासहित. ठीक आहे, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला हे सगळे जे बॅच फीचर्स आहेत ते अवेलेबल होणार आहेत. आणि ही जी रिव्हिजन बॅच आहे याची किंमत आपण फक्त चारशे नव्याण्णव रुपये इतकी ठेवलेली आहे. ठीक आहे, जर तुम्हाला या कोणत्याही बॅचेस जर जॉईन करायच्या असतील तर eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर कॉल करून तुम्ही आपले बॅच जॉईन करून घेऊ शकता. ठीक आहे, चला आपण आपल्या व्हिडिओकडे येऊया. चला, परीक्षेसाठी आता फक्त सहा दिवस राहिलेले आहेत, सातव्या दिवशी तर तुमची एक्झाम आहेच आहे. ओके, तर या सहा दिवसांमध्ये अभ्यासाचं जे नियोजन आहे ते कशा प्रकारे असायला पाहिजे बघूया आपण. ठीक आहे, एक्झाम कधी आहे? तेवीस नोव्हेंबर, तेवीस नोव्हेंबर. ठीक आहे, संडे आहे त्या दिवशी, रविवार. सहा दिवसांचं नियोजन हवंय आपल्याला. ठीक आहे, तर त्यामध्ये रोज रोज आपल्याला किमान सहा तास तरी कंपल्सरी जो आहे तो अभ्यास करावा लागणार आहे. ठीक आहे, सहा दिवसामध्ये सहा तास म्हणजे रोजचा एक तास, रोज सॉरी रोज सहा तास कंपल्सरी तुम्हाला जो काही अभ्यास आहे तो करावा लागणार आहे. ठीक आहे, तुम्ही दोन दोन तासाचं बनवून गॅप सुद्धा घेऊ शकता. दोन तास अभ्यास, परत थोडासा गॅप, परत दोन तास अभ्यास, परत थोडासा गॅप, असा करून तुम्ही तुमचा जो अभ्यास आहे तो तुम्ही अभ्यासावरही फोकस करू शकता आणि तुमचं जे काही इतर दुसरं काम आहे ते सुद्धा तुम्ही करू शकता. जर तुम्ही असे दोन दोन तास रोज जर अभ्यास केला या सहा दिवसामध्ये, त्यामध्ये तुम्ही तुमची जी सगळी थेअरी, क्वेश्चन पेपर, तुमची जी काही रिव्हिजन, तुम्ही ज्या काही काढलेल्या नोट्स आहेत त्या तुम्ही सतत रिपीट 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 करून त्याची जर रिव्हिजन केली तर तुम्हाला ही जी एक्झाम आहे ती खूप इझी जाणार आहे. ठीक आहे, तर हे जे आपलं सहा दिवसांमध्ये तुम्ही रोज सहा तास कंपल्सरी अभ्यास केलाच पाहिजे. दोन दोन तासाच्या गॅपने तुम्ही करू शकता किंवा मग तुम्ही एक एक तासाच्या गॅपने सुद्धा करू शकता, पण सहा तास कंपल्सरी तुम्ही अभ्यासाला वेळ दिलाच पाहिजे. ठीक आहे, जर तुम्हाला यामध्ये यशस्वी व्हायचं असेल, ही परीक्षा जर तुम्हाला पास करायची असेल तर तुम्ही तुमचं सहा पैकी तुम्ही आठ तास देऊ शकता, दहा तास देऊ शकता, ते सगळं तुमच्यावर डिपेंड आहे. ठीक आहे, चला ठीक आहे, तर अशा प्रकारे आपलं हे अभ्यासाचं नियोजन होतं. तसंच मी तुम्हाला सांगितलं की आपल्याकडे या बॅचेस चालू झालेल्या आहेत. टी ई टी ची बॅच आत्ताही आपल्याकडे चालू आहे, वेळ गेलेली नाही. तुम्हाला जर ही बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही आत्ताही करू शकता. ही फक्त या नंबरवर कॉल करून तुम्ही आपली जी बॅच आहे ती कनेक्ट जॉईन करून घेऊ शकता. ठीक आहे, परीक्षेला जे जे विद्यार्थी अर्जदार आहेत, जे कॅन्डिडेट्स एक्झाम देणार आहेत, त्यांच्यासाठी परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.